हे बघा, अशी काही परिस्थिती मित्रांनो. इथं दवाखान्याच्या समोरच सांगवीचं जे उपकेंद्र आहे त्यासमोर आहे मी. आणि इथे गोळ्या औषधं साधे बेसिक ज्या लागतात, सर्दी, खोकला, थंडी, ताप, जुलाब याच्यावरती मिळत नाही किंवा दवाखाना 11 वाजता हा 12 वाजता बंद होतो.
मग तो उपकेंद्र काय होईल?
मग हे उपकेंद्र काय कामाचं? जर आमच्या या
तेच तर उपकेंद्र कायसाठी?
गोरगरीब आदिवासी बांधवांना जर प्रायव्हेट दवाखान्यात जाऊन हजारो रुपये खर्च करावे लागत असतील, अर्ध्या रातील जर सर्पदंश झाला, कुणाला काही जखम झाली, कुणी डिलिव्हरीचं पेशंट असलं तर त्यांनी करायचं काय?
आणि हे म्हणतात बरोबर आहे, बरोबर आहे,
करायचं काय?
बरोबर आहे.
आणि इतके पैसे आणायचे कुठनं? कारण आज शेतीमालाला बाजारभाव नाही, लोकांना उत्पन्न नाही आणि अशा परिस्थितीत आरोग्य सुविधा ही अतिशय महत्त्वाची आहे आणि त्याच इथं भेटत नाही.
आणायचे कुठून? बाजार नाही, काय नाही,
आपण याच्याकडे सर्वांनी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आणि मी आरोग्य यंत्रणेला सांगेल, उद्यापासनं जर या दवाखान्यावर योग्य तो स्टाफ आला नाही, काम झालं नाही, तर याला येणाऱ्या काळामध्ये इथल्या ग्रामस्थांना घेऊन कायमस्वरूपी टाळं ठोकण्याचं काम आम्ही नक्कीच करू.
अहो, हे उपकेंद्र असून जर सोयी नाही
धन्यवाद.
येत नाही, काहीच नाही,
त्याचा उपयोग काय आहे? हा,
काही उपयोग नाही, बरोबर आहे,
काहीच नाही, उपयोगच नाही,
ते म्हणतात वरूनच देते नाही.
उपयोगच नाही, वरूनच देते नाही,
उपयोगच नाही.
हा, काय करायचं सांगा ना तुम्ही.
बरोबर. नाही नाही, यांना आपण विचारूया, यांना आता लवकरच.